नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Amol Patil, पनवेल तालुका सचिव मनसे. एक अ, विषयाकरता आपण अ, ही व्हिडिओ बनवतोय. तुषार बोलेल.
जय महाराष्ट्र. मी तुषार शेजवळ, विचुंबे, महाराष्ट्र सैनिक. अ, काही दिवसांपूर्वी समीर शेलार अ, हा एक व्यक्ती माझा मित्र आहे. तर अ, विचुंबेमध्ये तो मित्राच्या संपर्कातून माझ्याकडे आला होता. तो एका नामांकित बिल्डरकडे, सोल सेलरकडे काम करत होता. तर त्याला त्याचा काही दिवसांचा पगार, महिन्यांचा पगार व त्याचा इन्सेंटिव्ह हा थकबाकी होता व तो बिल्डर त्याला देत अ, तो पगार देत नव्हता. मग त्याने ती तक्रार आमच्याकडे केली. मी त्वरित अमोल पाटील तालुका सचिव यांना भेटलो व आम्ही मनसे अ, अ, आमची टीम घेऊन त्या बिल्डरच्या ऑफिसला गेलो. तिथे त्यांना सर्व जाब विचारली, मनसे पद्धतीने त्यांना सर्व अ, समजावून सांगितले. त्वरित त्यांनी अ, समीर शेलार याचे जे काही एक लाख चाळीस हजार रुपये बाकी होते तर ते सत्तर हजार त्याला कॅश स्वरूपात दिले व सत्तर हजारचा पोस्ट डेट असा चेक दिला आहे. तर अ, यापुढे अमोल पाटील बोलतो.
तर अशा तऱ्हेने आम्ही त्या मुलाचा, समीरचा, अ, आपण त्याचा इन्सेंटिव्ह मिळवून दिला आहे. प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा या हेतूने आम्ही त्याचं काम केलेलं आहे.
ते मनसेचा.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.